आमदार महेश शिंदे यांनी शशिकांत शिंदे यांना काल एका सभेदरम्यान पुन्हा एकदा डवचलं आहे. सातारच्या लोकसभा निवडणुकीबद्दल बोलताना ते म्हणाले, आदल्या दिवशी शशिकांत शिंदे यांनी विजयाचे बॅनर सगळीकडे लावले होते. मला कार्यकर्त्यांचा फोन आला, मी म्हटलं लागू द्या, यंदा पाऊस भरपूर झालाय, वैरण झाकायला उपयोग होईल. एवढा उतावळेपणा केला की खासदार झाले 10:30 वाजता, चर्चा 11 वाजता, आभार व्यक्त केले 11:30 वाजता, गुलाल उधळत मिरवणूक काढली 12 वाजता, कार्यकर्त्यांना ढोल ताशे बडवत यायला सांगितलं. 12:30 वाजता निकाल पलटल्यावर कॅनॉलमध्ये बुचकळून अलगद माघारी आले. त्यांचाच गुलाल घेऊन आम्ही उधळला, अशी परिस्थिती कोरेगावच्या माजी आमदारांची. ज्या माणसाला स्वतः निवडून आला की नाही हे कळत नाही, त्या माणसाला विकासाचं काय, असा घनघनाट शशिकांत शिंदे यांचे नाव न घेता महेश शिंदे यांनी लावला.
आदल्या दिवशी बॅनर सगळीकडे लागले होते. कोरेगावमधनं राहुल दादाचा फोन आला, मला म्हणले साहेब लय बॅनर लागले. म्हणलं किती लागले? 5-6 लागलेत आणि 700-800 छापून आहेत. राजाभाऊला विचारलं, राजाभाऊ काय? राजाभाऊ म्हणले नाही, लय जोरात तयारी केली आहे, कसं व्हायचं? मी त्यांना सांगितलं काळजी करू नका, निवांत झोपा, यंदा पाऊस भरपूर झालाय, जुंजळा भरपूर आहे, गंजी मोठ्या लागणार आहे, आपल्याला झाकायला ती होते. 10:30 वाजता बोलून घेतलंय, बघितलं ना, खासदार झालं, खासदार झालं, खासदार झालं. 11 वाजता आभार आभार आभार. 11:30 वाजता बाटमवाडीचे भाऊ आहे तिथं हसते, काय केलं, गुलाल उदाला आणि छट्टू ठोकला. 12 वाजता फोन करून कार्यकर्त्यांना सांगितलं तुम्ही या, ढोल ताशे वाजवत वाजवत या. बिचारे कार्यकर्ते गेले, फटाकडे लावले, सगळं केलं, पण त्याचा फायदा बी झाला. मी थोड्या वेळाने सांगतो. गेले कार्यकर्ते आणि माघारी आले तसे कसे आले, कॅनलमध्ये बुचकळत आले. अरे असं झालं की आपल्याला गुलाल घ्यायची गरजच लागली नाही, त्यांचाच गुलाल घेऊन आपल्या लोकांनी फुकाट उधळला. म्हणजे ज्या माणसाला स्वतः निवडून आलो का नाही कळत नाही, त्या माणसाला आमच्या विकासाचं काय कळणार? त्या दिल्लीत असाच एक नेता आहे, त्या नेत्याला 99 जास्त का 240 जास्त अजून कळलंच नाही. ते उड्या हाणत होता, आम्ही निवडून आलो, आम्ही निवडून आलो. आणि आमच्या इथलं गोंद्या काय करत होता? 8 सीटा आल्या आणि जनतेने आमच्यावरती सार्थ विश्वास दाखवल्याबद्दल धन्यवाद. आणि तिकडं सरकार स्थापन करायला लागले ती आणि म्हणतात आम्ही निवडून आलो. ह्यांना आकडे बी कळत नाहीत. असली माणसं आणि आमचं इथलं कसलंच दुसरं. ह्यांना जर राजकारण काय कळतंय, ह्यांना समाजकारण काय कळतंय, फक्त दहशत आणि गुंडगिरीच्या जीवावरती आमच्यावरती राज्य केलं. हे आम्ही मोडीत काढलं, कारण आम्ही भूमिपुत्र आहोत. आज आमच्याबद्दल नॅरेटिव्ह पसरवले जात आहेत, योजनांबाबत नॅरेटिव्ह पसरवले जात आहेत. प्रत्येक ठिकाणी अफवा पसरवून फक्त मतं घेतली जात आहेत. कुठल्या तोंडानं त्या कोरेगावमध्ये जाऊन मतं मागणार, कुठल्या तोंडानं या आबांच्या जळगावमध्ये येऊन मतं मागणार, एवढं तुम्ही मला सांगा. ज्या वेळेला तुम्ही जळगावमध्ये जाता, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण असतं, त्याच्यावरती उभं राहून तुम्ही जळगावकरांना सांगणार का मला मत द्या? तुम्ही काय केलं या जळगावसाठी, या तालुक्यासाठी, एवढं आम्हाला एकदा सांगा.
Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.